कसं आहे की चित्रपट थिएटर मिळत नाही म्हणजे थिएटर मालकांचा सुद्धा एक प्रॉब्लेम असतो. आता जेव्हा तुम्ही थिएटर बांधाल त्यावेळेस थिएटरला तुम्हाला किती दोन करोड, पाच करोड, दहा करोड असे पैसे लागणार. तुम्ही बँकेकडून पैसे घेता, त्याला व्याज द्यावं लागतं. मग तुमच्या थिएटरमध्ये कुठला चित्रपट आपल्याला इन्कम मिळवून देईल हा तुम्ही विचार करता तुमच्या दृष्टीने. निर्माता म्हणून आम्ही काय म्हणतो की आम्हाला थिएटर मिळालंच पाहिजे, त्याने आम्हाला दिलंच पाहिजे. अरे पण ते होणार आहेत, आपला त्याच्यावर काय हक्क आहे? जसं आपण आपल्या चित्रपटामधून इन्कम मिळवण्याचा प्रयत्न करतो तसं त्याने ते थिएटर बिझनेससाठी बांधलेलं आहे, त्याला पण त्याचं इन्कम मिळालं पाहिजे ना. ते फ्री थोडा दाखवणार. मग ते काय विचार करतात की मी कुठला चित्रपट लावू, तर असा चित्रपट लावेल की मला त्याच्यात दोन पैसे मिळतील आणि ज्या चित्रपटामध्ये मला मिळणार नाही असे चित्रपटाला ते थिएटर देत नाही. ही सिंपल गोष्ट आहे, व्यवहार आहे हा शेवटी. चित्रपट जवळ ऐंशी टक्के चित्रपट आज आहे ना थिएटरसाठी बनत नाही, ते ओटीटीसाठी बनतात.
हो.
थिएटरला लागतच नाही, कारण त्यांना माहिती हा चालणारच नाही थिएटरला. थिएटरला चित्रपट चालायचा असेल ना तर त्याची कथा आता मला सांगा, आम्ही चित्रपटात तुम्हाला आता तुम्हाला किंवा कोणाला जेवण दिलं की ही ज्वारीची भाकरी, हे वांग्याचं कालवण कोरड्याचं खा, असं खा म्हटलं तुम्ही खाल का आवडीने? नाही खाणार. तर आम्ही काय करतो, आम्ही गुजराती थाळी देतो. हे माझं प्रिन्सिपल आहे. गुजराती थाळी द्यायची का, तर त्याच्यामध्ये दोन तीन भाज्या असतात, कढी असते, लोणचं असतं, पुरी असते, बाजरीची भाकरी असते, ज्वारीची भाकरी असते, कढी, सगळंच असतं त्याच्यात, परत स्वीट असतं. मग त्या भाजीपैकी ज्याला त्याला जी चांगली वाटते भाजी खायला तो ताव मारून खातो ते, आणि जेवल्यानंतर बाहेर पैसे वसूल झाले. चित्रपटाचं तसंच आहे, पैसे वसूल होतात की नाही ते पहिलं बघतात. अहो, प्रत्येकाच्या पैशाला किंमत आहे, तो जर कमवतो, जर प्रत्येक रुपयाला व्हॅल्यू आहे. दहा वेळा समजा एक पाच पिक्चर रिलीज होत आहेत, तो त्याचा इतका बारकाईने विचार करतो की पाच पैकी कुठल्या चित्रपटाला आपण जायचं. मग जो चित्रपट त्याला आवडतो त्याला तो जातो, बाकीचे चित्रपटाला लोक जात नाहीत, मग तो एका आठवड्यात निघून जातो, थांबत नाही. अशी परिस्थिती आहे आता.